खामगावात दुचाकी रॅलीने महात्मा फुले यांना अभिवादन. महामानव थोर सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस, माळी समाज सेवा मंडळ, माळी समाज युवक संघटनेच्या वतीने शहरातून दुचाकी रॅली काढण्यात आली. खामगाव येथील महात्मा ज्योतिबा फुले उपजिल्हा सामान्य रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. शहराच्या विविध मार्गावरून मार्गक्रमण करताना या रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. वामन नगरातील माळी भवन येथे ही रॅली पोहोचवली. केडिया टर्निंगवर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करण्यात आले. कामगार मंत्री ॲडव्होकेट akash fundkar यांच्यासह राजकीय नेत्यांनी रॅलीत सहभाग नोंदविला.
अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. सर्वप्रथम सकाळी नऊ वाजता महात्मा ज्योतिराव फुले खामगाव सामान्य रुग्णालय येथे त्यांच्या पुतळ्याला हा माल्यार्पण करून या रॅलीची आम्ही सुरुवात करतो. त्या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार सन्माननीय आमचे आकाशदादा फुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करीत शहरातील प्रमुख आपले जे महामानव आहेत त्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आपण या रॅलीची सांगता केली. आणि आपला हा समारोप जो आहे तो माळी सेवा मंडळ वामननगर येथे दरवर्षी होत असतो. आणि यानंतरसुद्धा आमचे दिवसभर प्रत्येक आता या तालुक्यामध्ये जवळपास पंचावन्न गावामध्ये सर्व समाज बांधव या महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. आज दिवसभर हे कार्यक्रम सातत्याने सुरू राहणार आहे. जय ज्योती, जय क्रांती.